सांगितलं इथं बसून सांगितलं. लाईव्ह आलो मग. <laughs> पाय ना चालू आलं का लाईव्ह? म्हणजे लाईव्ह लाईव्ह चालू झाली. हं?
कोण?
हं? म्हणलं चालू तर झाली ना.
नमो बुद्धाय जय भीम केलं. हा. नमो बुद्धाय जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय.
चला ना लाईव्ह
या लाविले लाईव्हले
एकाला एक जणाला कोण?
कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा भाऊ कुठल्या.
कुठले आहात, काय आहात? सबस्क्राईब करायला विसरू नका.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, नमस्कार. कुठून पाहता लाईव्ह
अकरा
कमेंटमध्ये सांगा भाऊ आम्हाला, बहीण भावांनो, तर आम्हाला कळ.
म्हणजे
कमेंटमध्ये सांगा भाऊ बहीण भावांनो, कुठून पाहायला आले कुठून नाही. बहीण भावांनो सांगा कमेंट करून, तर आम्हाला कळन की बहीण भाऊ कुठून पाहतात म्हणून. हॅलो, म्हणजे कुठून झालंय शालू? अहो कमेंट बंद झाले काय का पाय बरं एकदा.
Bye bye.
Bye व शालू, चालू पाहायला जोडते पाहिलं.
कमेंडी आम्हाला समजून नाही राहिल्या.
पायवर कुठे कमेंडी बंद झाल्या ती?
अरे बापू, एकशे बहात्तर पाहिलं म्हणायचं.
पाय नो बाई शालो. कमेंट झाल्या म्हणते पायावर. कुठून झाल्या बंद? Hello hello
hello hello.
hello
पायाले टिंब बाहेर चालले.
हॅलो वर्षाबाई, वर्षाबाई हो.